आमच्याकडे जुना कांदा खूप आहे अजूनही, दहा टक्के वीस टक्के किंवा दोन ट्रॅक्टर तीन ट्रॅक्टर या पद्धतीनं, आणि लवकरच नवीन कांदा पण येऊ शकतो. तर या कांद्याला बाजारभाव काय राहील? जुन्या कांद्याला नोव्हेंबर अखेर काय बाजारभाव राहील किंवा नवीन कांद्याला अगदी डिसेंबर जानेवारीपर्यंत काय बाजारभाव राहील, असे अनेक प्रश्न शेतकरी विचारत असतात. यातल्या काही प्रश्नांची उत्तरं आपण बघणार आहोत. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कांद्याचे बाजारभाव चांगले आहे आणि मध्य प्रदेशामध्ये का कमी आहेत त्याचंही उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सोमवार आहे, आठवड्याची सुरुवात आहे. नोव्हेंबरच्या म महिन्यातला आता रेग्युलर आवक आजपासून सुरू होईल आणि आज आहे दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजचा विषय अर्थातच जुन्या आणि नव्या कांद्याच्या संदर्भात आहे. कांद्याचे बाजारभाव कसे राहतात ते आपण बघूयात. मागच्या आठवड्यात मुंबईच्या बाजारामध्ये सकाळी म्हणजे मागच्या सोमवारी जी आवक झाली आणि आठवडाभर ज्या पद्धतीनं राहिली साधारण वीस ते पंचवीस हजार क्विंटल, साधारण आज सकाळी मुंबई बाजारामध्ये झालेली आवक ही पण साधारण तशीच बघायला मिळते आहे, वीस ते पंचवीस हजाराच्या दरम्यान. इंदोर बाजारामध्ये मात्र कांद्याची आवक घटलेली दिसून येते, ते साठ ते पासष्ट हजार कट्टे असं तिथल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. दुसऱ्या बाजूला दोन व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं. पहिला व्हिडिओ असा होता की आता रब्बीचा कांदा किती शिल्लक आहे, त्याला अनेकांनी प्रतिसाद दिला, अनेकांनी त्याच्यावर सांगितलं की आमचा इतका कांदा शिल्लक आहे कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार आणि शेतकऱ्यांचा जो आपण सर्वे घेतला तर त्यानुसार. दुसरा व्हिडिओ आपण असा केला होता की खरीपाचा किंवा लेट खरीपाचा कांदा खराब झाल्यानंतर आता किती शिल्लक आहे, त्यालाही तुम्ही प्रतिसाद दिला. हे दोन्ही व्हिडिओ आणि खरंच इंदोर आणि मध्य प्रदेशचे भाव पडले तर महाराष्ट्रावर परिणाम होतो का, हेच आपण आता बघणार आहोत. या संदर्भातले डिटेल व्हिडिओ तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघता येतील. नोव्हेंबरमधले बाजारभाव काय राहतील याचा व्हिडिओ मी लवकरच एक दोन दिवसांनी मेंबर्ससाठी करणार आहे, तुम्ही तिथे ते बघू शकता आणि तुमच्यासाठी तर माहिती देतोच आहे. आता महत्त्वाचा प्रश्न की मध्य प्रदेशमध्ये कांद्याचे बाजारभाव जे आहेत ते कमी आहेत दिवाळीनंतर आणि महाराष्ट्रामध्ये हे जास्त आहेत. तर माझ्याकडे काही आवक आणि जे आहे ते मी आकडे काढून ठेवलेले आहेत, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो.
सव्वीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर रोजी संपूर्ण भारतामध्ये जी आवक झाली तीन लाख एकोणसत्तर हजार मेट्रिक टन. त्याच्या आधी दिवाळीच्या काळामध्ये जी आवक होती संपूर्ण भारतात, स्वाभाविकपणे सुट्टी होती त्यामुळे आवक कमी होती त्र्याण्णव हजार सातशे चौसष्ट मेट्रिक टन. आणि त्याच्या आधीच्या आठवड्यात शेतकऱ्यांनी दिवाळी म्हणून खूप गर्दी केली होती बाजारामध्ये, म्हणजे बारा ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर दरम्यान दिवाळीचा आधीचा आठवडा, तर त्यावेळेस भारतामध्ये आवक होती चार लाख अठ्ठावीस हजार. आता दिवाळीच्या आधीच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आवक झाली एक लाख सत्त्याण्णव हजार आणि मध्य प्रदेशात झाली एक लाख वीस हजार. आता या तुलनेमध्ये दिवाळीच्या नंतरच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जी आवक झाली ती कमी झाली मागच्या आठवड्यापर्यंत, ती होती एक लाख हा मी आकडा एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे एकोणचाळीस किंवा एक लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे आपण धरूया मेट्रिक टन. आणि मध्य प्रदेशमध्ये मात्र ही आवक आठ हजारांनी वाढलेली दिसून आली, एक लाख अठ्ठावीस हजार एकशे त्रेपन्न मेट्रिक टन. आता आवक दिवाळीच्या आधीचे जे बाजारभाव होते त्याच्या तुलनेत बाजारभाव वाढलेत, कारण सगळीकडे बाजारभाव वाढीचा ट्रेंड हे मी सांगितलेलं आहे. कारण कांद्याची टंचाई निर्माण होणार याचं व्यापाऱ्यांना एक कुठेतरी आहे, तरी पण जेवढं रेटता येईल तेवढं रेटूया आणि भाव कमी करूया असं ते अनेकांना वाटतं. त्यामुळे मध्य प्रदेशमध्ये आता जो कांदा येतो आहे, विशेषतः जुना कांदा असेल, नवीन कांदा हळूहळू सुरुवात होईल, त्याचे बाजारभाव महाराष्ट्राच्या तुलनेत कमी आहे, कारण आवक तिथे जास्त आहे. महाराष्ट्राच्या कांद्याला विशेषतः जो जुना कांदा आहे त्याला आजही तुम्ही आपण बंगलोरचे बाजारभाव किंवा बंगलोरची माहिती देत असतो, हैदराबादची, चेन्नईची देत असतो आणि वेगवेगळी माहिती देत असतो. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, फॉलो करावं लागेल. तिथे आपण सगळी माहिती बाजारांची देत असतो, आजही दिलेली आहे. त्याची पहिली लिंक कमेंटमध्ये लिंक पहिल्या कमेंटमध्ये आहे. तर त्यानुसार तुमच्या लक्षात येईल की आजही पंचवीस ते तीस टक्के कांदा बंगलोरच्या बाजारामध्ये हा महाराष्ट्राचा जातोय. आता मागच्या आठवड्यात बंगलोरच्या बाजारामध्ये साधारण शहाण्णव हजार ते एक लाखापर्यंत आवक झाली. त्यातले पंचवीस ते तीस हजार गोण्या ज्या होत्या किंवा वक्कल जे होते ते जे होते ते महाराष्ट्रातनं गेलेले होते जुन्या कांद्याचे. आणि या सगळ्यांना तिथं डिमांड असल्यानं चांगल्या प्रतीचा ॲव्हरेज कांदा जो आहे, ज्याला पन्नास एम एमपेक्षा जास्त असेल, त्यामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या कांद्याला बाजारभाव मिळत आहेत. येणाऱ्या काळामध्ये तिथे ती मागणी आहे, कारण तिथल्या कांद्याची खराबी झाली हे आपण सांगत आहोत नवीन कांद्याची.
म्हणजे नवीन कांदा क्वालिटी कांदा येतोय साधारण सत्तर टक्के, अनक्वालिटी येतोय तीस टक्के चाळीस टक्के, तेही आपण मागे बघितलेलं आहे. तर या सगळ्या याच्यातनं महाराष्ट्राच्या कांद्याला तिथे डिमांड आहे. विशेषतः हॉटेल व्यावसायिक असतील किंवा आणखी कोणी असेल तर त्यासाठी हा कांदा चालतो. उन्हाळी कांद्याचं आणि नाशिक कांद्याचं एक वैशिष्ट्य आहे. नाशिक कांदा हा जी I tag आहे, जसं हापूस आंबा असेल किंवा हे असेल तर या पद्धतीचा हा नाशिकचा कांदा आहे, त्याला जी I tagging tagging केलेलं आहे. त्याचं वैशिष्ट्य आहे चवीचं. दुसरी गोष्ट, गावठी कांदा किंवा उन्हाळी कांदा हा तळताना त्याच्यामध्ये तेल कमी लागतं म्हणून हॉटेल व्यावसायिक त्याला पसंती देतात. हॉटेलमध्ये जी ग्रेव्ही केली जाते त्याची चव या कांद्यामुळे वेगळी येते आणि लाल कांद्यामुळे किंवा नंतर याच्यामुळे ती काळी पडणं वगैरे अशा पद्धतीचं त्या चवी येतात. हेच कारण आहे की दक्षिण असेल नाही तर उत्तर असेल किंवा महाराष्ट्र असेल, हा जो कांदा आहे याला डिमांड जास्त आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे की नाशिकवरनं दुबईला किंवा महाराष्ट्रावरनं दुबईला असेल किंवा अनेक ठिकाणी निर्यात सुरू आहे असते, त्यामुळे पण चांगल्या क्वालिटीचा जो कांदा आहे, विशेषतः जुना कांदा, त्याला डिमांड असतं. सर्वात महत्त्वाचा कांदा महत्त्वाचं कारण म्हणजे हे दक्षिणेकडचं झालंच. आता मध्य प्रदेशमध्ये किंवा राजस्थानमध्ये जो कांदा येतोय तो त्याची मागणी ही उत्तरेकडे आहे आणि राजस्थानमधला बराचसा कांदा, नवीन कांदा पावसानं खराब झाल्यामुळे काहीतरी मी जसं सांगितलं की त्याला डाग पडणं, जखमा झालेल्या असणं किंवा तो फार टिकत नाही. टिकला तर तो साधारण किती प्रवासात टिकू शकेल, तर जास्तीत जास्त एक ते दोन दिवस चालेल एवढा प्रवास तो करू शकतो. आता या सगळ्या कारणानं त्याचं डिमांड किंवा ते जे बाजारभाव आहेत ते ॲव्हरेजपेक्षा क्वालिटी कमी असल्यानं नवीन कांद्याला तिथे बाजारभाव जे आहेत ते साधारण तसे कमी आहेत आणि त्याची मागणी पण त्याच परिसरात असल्यानं महाराष्ट्राच्या कांद्याला, जुन्या कांद्याला मागणी आहे. आता महाराष्ट्रामध्ये कांद्याचा जो सीझन सुरू होईल तो साधारण पंधरा नोव्हेंबर म नंतर सुरू होईल असं व्यापाऱ्यांमध्ये चर्चा आहे. एकूण कृषी विभागाची आकडेवारी आपण बघितलं त्यामध्ये पण तेच दिसतंय की नोव्हेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये किंवा अगदी काही जर सांगतात की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा कांदा येईल, कारण पहिल्या कांद्याचं नुकसान झालेलं आहे. हा कांदा आला तरी तो खराब असेल, त्यामुळे त्याला बाजारभाव मिळणार नाही, पण जो चांगला असेल त्याला बाजारभाव मिळेल. पण मग जुन्या कांद्याचं काय होईल, तर जुन्या कांदा विकायचा की नाही असा प्रश्न पडत असेल तर तुमच्याकडे आणखी आठ ते दहा दिवस आहे. तर तो जुना कांदा आता संपत आलेला आहे, त्यामुळे पॅनिक सेल मात्र करू नका. निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. ही सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. उन्हाळी कांदा किती शिल्लक आहे, नवीन कांदा किती खराब झालेला आहे, आणि हेच कारण आहे की जुन्या कांद्याला डिमांड येत आहे. मध्य प्रदेशमधली आवक वाढत असली तरी ती एका विशिष्ट लेवलनंतर म्हणजे या आठवड्यानंतर ती कमी होईल किंवा कदाचित तिथे आवक राहणारही नाही, कांदा कमी होईल, असं चित्र आहे तिथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आता हे सगळं लक्षात घेता या सगळ्या याच्यातनं आपल्या सतसत विवेक बुद्धीचा वापर करून आपल्या गरजेनुसार कांदा साठवायचा की नाही किंवा विकायचा हा निर्णय तुम्ही घ्या. ॲग्रो शिवारनी कधीही कांदा साठवा किंवा विका असं सांगितलेलं नाही आहे. हा निर्णय तुमचाच राहील, कारण कांदा हा तुम्ही पिकवलेला आहे, तुम्ही पिकवता आणि त्याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. पण ॲग्रो शिवारच्या माहितीचा वापर करून हा निर्णय सोप्या पद्धतीनं कसा घेता येईल यासाठी ॲग्रो शिवारचा प्रयत्न असतो. जोडून राहा. जे चॅनलला नवीन आहेत त्यांना इथे सबस्क्राईब करा. आजच्यापुरतं एवढंच. आपण पुन्हा पुढच्या सत्रामध्ये नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद.